नमस्कार, तर आज आपण बनवूयात 1 वर्षाच्या पुढील बाळांसाठी आहार. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे मी 2 चमचे घेतलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने जे आपण बनवणार आहोत आणि हे बाळांना आवडीने खातात. गव्हाचं मी 2 चमचे आणि ज्वारीचं पीठ मी हे 3 चमचे घेतलेलं आहे. तर 3 चमचे घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार ना मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा पदार्थ खूप टेस्टी होतो आणि लहान बाळ जे असतात त्यांना चुरून जर दिला दुधासोबत किंवा तुम्ही गुळवणी करू शकता आणि त्यासोबतही चमच्याने बाळांना भरवू शकता. खूप आवडीने खातात, खूप टेस्टी लागतं ते. त्यानंतर ना थोडं थोडं पाणी टाकून याला ना मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही. आपण जसं भज्यासाठी आपण पीठ कालवतो ना तशा प्रकारे आपलं हे पीठ कालवून घ्यायचं आहे. तर यामध्ये गिठुळ्या राहता कामा नये. गुठळ्या जर राहिल्या तर ते काही ठिकाणी कच्चं राहतं पीठ. तर बघू शकता मी अशा प्रकारे ना हे पीठ मी कालवून घेतलेलं आहे चमच्याने. तुम्ही हातानेही करू शकता. त्यानंतर ना गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तव्यावरती ना तूप टाकून घ्यायचं आहे, कारण आपण लहान बाळांना देणार आहोत त्यासाठी आपण तूपच टाकूयात, कारण तेल मी आजपर्यंत दिलेलं नाही. माझं 14 महिन्याचं बाळ आहे तर मी तुपामध्येच त्याला जेवण बनवते. त्यानंतर ना त्यामध्ये हे पीठ तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर आणि उलटण्याच्या सहाय्याने आपलं हे असं पांगून घ्यायचं आहे. साईडने तूप सोडायचं आहे आणि मध्ये पण थोडंसं तूप टाकायचं आहे, कारण दुसऱ्याही साईडने भाजण्यासाठी आपला तुपाचाच वापर करायचा आहे. त्यामुळे आता हे पलटून घ्यायचं आहे. एका साईडने हे भाजलेलं आहे थोडंसं, तर कमी गॅसवरती नंतर ना भाजून घ्यायचं आहे, कारण पीठ आतमध्ये कच्चं राहता कामा नये, कारण आपल्या बाळाला द्यायचं आहे ते खाण्यासाठी. आणि हा नवीनच पदार्थ आहे, तुम्ही म्हणताल किंवा तुम्ही देतही असताल तर पण हे एकदा देऊन बघा, खूप आवडीने खातात बाळं. तर माझ्या पिल्लाला खूप आवडतं हे, मी दुधासोबत देते थोडंसं, त्यामध्ये ना आपल्याला तयार झालेलं आहे. तर बघू शकता मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये गरम दूध टाकून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये हे धिरडं लगेच विरघळून जातं थोडंसं. त्यानंतर थोडासा आवडीनुसार गूळ टाकायचा आहे, जास्त गोड करायचं नाही. तुम्ही यावरती तूपही टाकू शकता पुन्हा, पण मी अगोदर भाजण्यासाठी तूप टाकल्यामुळे मी तूप टाकत नाही. तर मी आता हे चुरून घेणार आहे आणि याचा काला करून बाळाला घालणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी?